ते रंग लावलाय.
अजून लावणार, अजून लावणार, अजून लावणार, अजून लावणार, अजून लावणार, अजून लावणार, अजून लावणार.
तरी अजून लाव. तो काय
माझी मर्जी.
काय केले थोबाड असताना आधी माझं?
भूत.
भूत. हे बाकीत रंग लावला तरी अजून लावायला.
अजून लावायचं इथे इथे राहिले जरा जरा असं. असं पूर्ण असं एवढं सुद्धा जागा ठेवायचं नाही. रागाला जायचं नाही रंगपंचमी, कळलं?
रागाला जात नाही आता. ही पण थोबाड भरवा राहिली अजून जरा आता.
हे नाही भरवायचं बाबा, अजिबात नाही भरवायचं.
हम्म?
बस झाले की एवढं एवढं लावला की किती लावायचं असतं अजून?
अन्याय अन्याय.
अन्याय नाही, बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
असंच पाहिजे. आम्हाला एवढं एवढं चालतंय, तुम्हाला किती वेळ लागतं ना काय नसते.
लावते मग मी पण.
असं लागतं का?
मग कसं लावते? तर बा कसला अवतार करून टाकलाय माझा बायकोनं. काय काय बघू इकडं, काय तूच केले? कोणी केलेले?
मी केलं नाही, मला काय माहिती, केलं असेल तुमच्या बायकोनं.
कोणी केलेले? बरं बरं.
<laughs> तर सगळ्यांना आमच्याकडून रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा कसला अवतार केलाय गरिबीचा.
आमच्यापेक्षा दुप्पट तुम्ही होळी खेळा, तुमच्या आयुष्यात भरपूर रंग येऊ द्या अजून. म्हणा की जरा
तुम्हाला सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. Happy Holi.
Happy Holi.
Video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
टाटा.